आई सारा का आंबा खाऊन खाऊन का त्याचा दात अजून आंबू असेल ग, असं दात पडले ना त्यांचं.
घ्या आंबे.
वा अरे लक्कू, कसे थंड थंड वाटते ना पिल्या.
मोठे ना.
ए मोनीश पालाला लाजला रे, लाजला पोरे लाजला. आता आमची मस्त आईस्क्रीमची पार्टी चालू आहे. जेवला आता आम्ही. ओ भाई साहब, ये कोणसा मासा आहे रे? हे कंचा मासा आहे हो?
काय माहित.
तुला अंग धवाचा का नाही का तुला बॉडी दाखवायची आहे लोकांना, त्या तरी सांग. जाणून बुजून उघडणार येते का तू? हा. नमस्कार, मी कविता, तुमच्या सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे रविवार आणि छान अशा आपल्या ब्लॉगला मी सुरुवात केलेली आहे. तर चला, आता आजचा दिवस खूप धमाकेदार असणार आहे. चिन्मय गेलाय मासे पकडायला, मोनिश उठून बसलाय, त्याला बोलते आता आंघोळ करून ये. आणि चला आता आजचा दिवस मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघूयात आता आजच्या दिवसामध्ये काय काय होतंय ते. ओके, ब्लॉगमध्ये आता सगळ्यांनी कंटिन्यू राहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नुसतं सबस्क्राईब करू नका, तर घंटीचं सुद्धा बटन दाबा, जेणेकरून तुमच्या ताईचे तुम्हाला छान छान असे रोज रोज व्हिडिओ पाहायला भेटतील. ओके, चला आता. तुला अंग धवाचा का नाही का तुला बॉडी दाखवायची आहे लोकांना, त्या तरी सांग. जाणून बुजून उघडणार येते का तू? हा, एक दिवस जिमला जाते ना, एक महिना घरात राहते तो. जरा आंघोळ कर. हे बघा मंडळी, किती मोठा मोठा मासा. ओ हो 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 ओ भाई साहब, ये कोणसा मासा आहे रे? हे कंचा मासा आहे हो?
काय माहित.
बघा ना किती मोठा, अर्धा किलोचा असेल ना तो. बाबा उड्या बघा समोर तो. समुद्रांच्या मच्छी आहे ती.
ते बड्डू कसं असायचं बड्डूक.
हा हा हा, खाडीचा ना,
बड्डूक खारीचं बड्डूक बारीक असतं नाही काय?
वडा मासा आहे, वडा मासा. एवढा मोठा आहे पण तो.
अर्धा किलो असेल, अर्धा किलो नसेल हे पण.
नाही, अर्धा किलो नाही.
दोनशे ग्राम.
बघा ना कसं तिचा आकारच बघा किती भारी आहे ना एकदम.
पाव पाव किलो.
इथे याच्या ठेवा.
डोका जोडतो ना, अंग गरम होईल.
हो ना, मुंडी बघा ना त्याच्या आऊशी ना, अंग बघा कसा तो बसून बसून झाडा झाला हो तो.
करू साप.
करा. वा, पप्पाने लगेच कटिंग पण करायला घेतला मावरा. <laughs> संडे स्पेशल ग. मस्त तुकडे करा, मस्त तुकडे करा. त्या माशाचे तुकडे कराल.
कुठं सर्व ना टाका अशी.
खाडीचा मासा अगं तो. तो उड्या कवरा मरते पण. हा ना, मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है. <laughs> मस्त फ्राय करू ना, रस्सा करू थोडासा मावऱ्यांको.
टाक ना तोच. मी टमाटर पण ते नाही केले.
हे बघा मस्त कंचा मासा, हे वडा मासा ना, काय त्याचा आकार देवाने बनवले बघा ना कसा, किती भारी दिसते तो.
हो ना.
कलर बिलर कवर भारी दिले त्याला.
याची सारखा बारकी साईजचा बड्डे आहे, बड्डू बड्डे.
ते खारीमध्ये असताना ते एकदम छोटी साईज बघा ना, किती भारी रंग दिले त्याला.
हा, छोटे साईज. हे समुद्राचा मासा,
चिन्मय, यो वडा मासा आहे चिन्मय.
समुद्राचा आहे मासा. काय तुझं?
चला मस्त कटिंग होतो वडा मासा. मंडळी आता मस्त यांनी मला मासे कापून आणि स्वच्छ धुवून दिलेले आहेत. आणि हा वडा मासा त्याच्या हे बघा इतक्या तुकड्या पडल्यात वड्या माशाच्या, तीन चार मोठ्या तुकड्या पडल्यात एकदम. आणि हे शेपट त्याचं तर मस्त फ्राय करणार आहे. आणि वड्या माशासोबतच मी एक काळे मासे सुद्धा फ्राय करणार आहे. चलो आता मस्त फ्राय करूयात आणि आज एन्जॉय करूयात आपण वडा मासा. चला आता वड्या मासे तळाला घेतो मस्त, त्याच्यामध्ये आता सगळं साहित्य टाकून घेते. सगळ्यात आधी तर मीठ चवीनुसार, आणि पहिल्यांदाच वडा मासाच खाणार आहोत आपण. आपण म्हणजे आम्ही, मग आम्ही खाऊन झाल्यावर तुम्हाला सांगू कसं लागतं ते, ओके. आणि आता याच्यावर पिळायचे मस्त लिंबू. आणि फ्राय करायच्या मच्छीमध्ये लिंबू जर नसलं तर थोडीशी चव वेगळी लागते, त्याच्यामुळे लिंबू टाकायचंच नाही तर कोकम आगर. चलो मस्त अर्धा लिंबू आता पिळून घेतलाय. लिंबू मोठा होता त्याच्यामुळे मी अर्धाच घेतलाय पिळून, ओके. तर याच्यामध्ये टाकूयात हळदी, हा आगरी मसाला स्पेशल. आणि आता हे मी मस्त वाटण बनवलंय मच्छीसाठी. तर याच्यामध्ये घेतलंय मी टोमॅटो, मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीर नव्हती म्हणून कोथिंबीर नाही घेतली मी, तर तुम्ही कोथिंबीर पण घ्या मस्त. हे बघा हे आपण टाकणार आहोत मच्छीमध्ये, तीन चमचे घालते आता हे, कारण की मच्छीमध्ये ना जितकं लसूण असेल तितकी मच्छी चांगली लागते. ओके, आता मस्त मिक्स करून घेते.
आणि त्या वड्या माशामध्ये ना ही बघा कळेजी पण होती मस्त, ती कळेजी पण मी फ्राय करणार आहे. ओके, चलो आता हे सगळं मिक्स करून घेत आहोत आणि मग लगेच पाच ते दहा मिनिटासाठी, आता जास्त वेळ नाही ना म्हणून पाच ते दहा मिनिटासाठी फक्त मॅरिनेट करून ठेवणार आहे. जर आता वेळ जर असता तर मग काहीतरी पंधरा वीस मिनटं अर्धा घंटा तरी मॅरिनेट करून ठेवलं असतं. आपण मच्छी किंवा चिकन जितकं मॅरिनेट करून ठेवू ना जितक्या वेळासाठी तितकी ती खाण्यासाठी एकदम चविष्ट लागते. पण आता कसं सव्वा बारा वाजलेले आहेत, त्याच्यामुळे मग फक्त दहा मिनटं मॅरिनेट करून ठेवते आणि मग लगेच फ्राय करायला घेते ते. ओके, कारण की आमचा मोनिश घरी असला ना की आमच्या मोनिशला लगेच भूक लागते. आत्ता पण तो येऊन बघून गेला, मम्मी झालं का जेवण? आता चिन्मय मासे घेऊन आलाय, लगेच कसं होईल? ओके, चला आता हे मिक्स करते व्यवस्थित, कारण की मी एका हाताने मोबाईल पकडलाय त्याच्यामुळे ते मला व्यवस्थित मिक्स करायला जमत नाही. तर आता हे सगळं मिक्स करते आणि मग तुम्हाला दाखवते. ओके, आता इथे एकीकडे ठेवलंय मस्त भात बनवायला. हे बघा आता मस्त मिक्स करून घेतलाय, सगळे मसाले वगैरे लावून घेतलेत मच्छीला. आणि आता हे दहा मिनिटासाठी मी मॅरिनेट करायला ठेवून देते. चला आता आपण मस्त मच्छी फ्राय करायला घेऊ, कारण की दहा मिनिटं जास्त झाली, मी थोडी नाश्त्याची भांडी घासत राहिली ना. तर मस्त आता छान मॅरिनेट पण झालेला आहे मावरा. मावरा म्हणजे आमचा अग्री मावरा, अग्री मावरा. ओ तेल पण मस्त तापलं आहे. ओ मस्त कळेजी कळेजी फ्राय. आज आपण मच्छीची कळेजी खाणार आहोत. भारी लागते का मच्छीची कळेजी? ओ एक माशामध्ये पूर्ण तवा भरला आपला. चला आता थोडीशी जागा करायला लागेल. हे बघा आता मस्त पूर्ण तवा भरलाय मावऱ्याच्या बोट्यांशीच. आणि इथे आपला आता भात झालेला आहे. ओहो, अभी पलटी करेंगे मच्छी को. मस्त दोन्ही साईडनं शिजवून घ्यायची मच्छी व्यवस्थित. कॅमेरा कुठे चाललाय माझा? गडबड गडबड होते यार, गडबड गडबड होते पुरी.
बघू आज कसा लागतो. कंचा मासा बोलला चिन्मय, आता लक्षात पण नाही राहिला माझ्या. वडा मासा, वडा मासा आला आला लक्षात आला. असा नवीन प्रकारची काही मच्छी भेटली ना तर मज्जा येते असा. <laughs> अरे यार ये क्या हुई गवा. चला आता या इकडच्या पण पलटी करून घेते मी. एका हातामध्ये मोबाईल पकडते ना, मग मला व्यवस्थित पलटी करायला जमत नाही, तर मग सगळा तुकडे तुकडे होतील मच्छीचे म्हणून. चिन्मय तू कला लोलते बाबू खाली? हे कशी आहे मच्छी? थांबा मी चालू गेले तो, आता चालू गेले, ते नेटवर्क नाही झालं त्याचं म्हणून. हे बघा मोनिशने घेतले लक्कीच्या आंघोळ करायला. लक्कू कसे थंड थंड वाटते ना पिल्या. सोनूला सोनू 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 बघू पला त्याला लांबच. सोनू या आंघोळ करायला. लक्कीला किती बरं वाटले बघा, आलं पण नाही दाखवल्या. कर जरा ओला कर त्याला, गरम होते ना आता जाम. नको दादा आंघोळ करतो बाबू तुझी. ये छोनू आंघोळ करू ये, छोनू ये, छोनू ये आंघोळ करू ये, ये ये छोनू ले गरम होते ना बाबू.
अरे जा, मला नाही गरम बिरम होत. त्या लक्कीला मेल्याला कर आंघोळ, त्याला जास्त गरम होते.
कसा रेले बा. हा बघ <laughs> समजते वाटते त्याला. <laughs> बाबा अजून करायचे आंघोळ पिल्ल्या, करायचे अजून बाबू, गरम होते ना जाम. सोनू ये, सोनू सोनू त्याच उभा राहिले. ये बाबू ये, सोनू ये, खाऊ देते ये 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 माशा देते माशा तुला ये. नको तुला बाव पाहिजे बाव. लक्कीने आमच्या दोन पेप्शा खाल्ले ना लक्कू. अरे हवा बघा कशी सुटले मंडळी, एकदम मस्त थंडगार नुसते हवा सुटले. आय किती भारी हवा सुटले. सोनू येणार बाबू, इकडे येणार. नको इकडे ये, डोक्यावर नको त्याला पाणी मरू, डोक्यावर मरला त्याला त्रास होते लगेच, फरफार दे मग. हे बघा इकडे पोरावे घेतल्यात मस्त आंबो वाडाला. मोनिशने घेतलं डायरेक्शन द्यायला त्याला, कुठे आहेत कुठे आहेत, कोणता पाडायचा कोणता पाडायचा. आमच्या आत्या आल्यात आज, आमच्या त्या सासूबाई वारल्यात ना आमच्या कुटुंबातल्या, तर तिकडे बसायला जायला आल्यात. आई कशा आहात दोघी पण? मस्त ना? <laughs> व्हिडिओ व्हिडिओ काय बघता का नाही सुरतचे? बघता का? आलेच तर महिना झाला आता. <laughs> चला आता आत्या मस्त जेवण वगैरे बसल्यात, जेवण वगैरे झाले आणि आता आपल्या ब्लॉगला मी सुरुवात केली. आणि इकडं आई आल्यात म्हणून त्यांची सोय नुसती झाली जोरात. आई सारा का आंबा खाऊन खाऊन का त्याचा दात अजून आंबू असेल ग, असं दात पडले ना त्यांचं. <laughs> आवाज पडलं काही अजून पाराच होते ना.
घ्या आंबे.
वा
मोठेच ना आंबे.
आई आईस्क्रीम खाल का? आईस्क्रीम खाल ना मग. दोघे पण डायबिटीज वाले आहेत, त्याच्यामुळे त्यांचं जेवण पण एकदम साधा सिंपल आहे.
बघ बाबा, खालचे आंबे बघ, हे बघ, बघ.
मस्त झालं. पक्का मोठा होता नाही ते नारळाच्या सारखं. ए मोनीश पळाला, लाजला रे, लाजला पोरे लाजला. आता आमची मस्त आईस्क्रीमची पार्टी चालू आहे. जेवला आता आम्ही. आणि आई साना कोलब्या बिलब्या बनवलेल्या, पण आई साना कोलब्या पटतच नाही. <laughs> तुम्हाला का मच्छी आवडत नाही आई? कं कंचच मावरा खात नाही तुम्ही? या आई आमच्या वाघवीलच्या ना कंचच मावरा खात नाही. सुकी मच्छी खाता? यार सुकी मच्छीच बनवायला पाहिजे होती, एकदम स्वस्तात मस्त काम झालं असतं. <laughs> कोलब्या बिलब्या आणल्या, कोलब्या दोघी पण नाही खाल्ल्या, त्या आईने पण नाही खाल्ल्या. त्या आईला तर डॉक्टरनी बंद केले. आईच आमच्या डायबिटीज जास्त वाढले म्हणून आईला आमच्या सगळ्याच बंद केले. <laughs> दोन आत्या नाही आल्या, त्या दोन आत्या दुसऱ्या पण येणार होत्या. त्या बोलल्या आम्ही दिवसाला येऊ, शनिवारी ये दिल्या. त्या आला की त्यांना पण दाखवीन मग. इकडे बघा आता आमच्या लकीला जेवायला दिले, जेवायला नको आता त्याला आईस्क्रीम पाहिजे. हा लकी, कुत्रे आईस्क्रीम नाही खात बाबू, भाव खातात भाव, आईस्क्रीम नाही खात. देस भावासला देस तुझ्या.
चला मी गाडी शेंगदाणे मी गाडी बोललो.
हा ना लकी काहीच सोडी नाही ना, सगळं खाते तो.
चॉकलेट पॉकलेट सफरचंद होला फला बिला कंजी विंजी पपई पपई जाम
घ्या.
येऊ नाही.
डोळे.
सोनू
अरे नाही खाल्लं. चावा झाला याला हवा.
अख्खा गळतो
थांब थांब थांब. आ, थोडंच पण नाही. हा, धर, धर, धर. अरे पण त्याला काय राहिलं? वा, घे तू खालतं का? घे.
जवळ देस. देवा तो काय पडला
खाल्लं काय नाही पडला काय?
खाल्ला पण खपला पण.